नमस्कार, news Marathi twenty four by seven मध्ये मी श्रुती आपलं स्वागत करते. दोन हजार चौदा मध्ये चेंबूर ते महालक्ष्मी दरम्यान सुरू झालेली मोनोरेल मुंबईकरांच्या वाहतूक समस्यांवर मलम ठरण्याची आशा होती. मात्र अकरा वर्षात तांत्रिक बिघाड, अपुरी जोडणी, देखभालीच्या अभावाने ती केवळ दहा टक्क्यांऐवजी अवघे प्रवाशांपुरतीच मर्यादित राहिली. दैनिक चार लाख प्रवासी वाहतुकीची क्षमता असलेल्या मोनोचा वापर केवळ चाळीस हजार प्रवासीच करत होते. त्यामुळे मोनो अयशस्वी प्रकल्प म्हणून कुप्रसिद्ध झाला आहे. वाहतुकीची वेळ वाचावी म्हणून मुंबईकर मोनोरेलचा अवलंब करत होते. त्यामुळे भावनिकदृष्ट्या ही प्रणाली मुंबईकरांच्या आशांचे प्रतीक ठरत होती. मात्र आता एम एम आर डी एने वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून ही सेवा बंद करून C B T C signalling आणि नव्या गाड्यांसह सुधारणा करण्याचा निर्णय घेतला. या सुधारणेमुळे प्रतीक्षा वेळ कमी होऊन मेट्रो आणि लोकल रेल्वेशी सुसंगत जोडणी होईल. दीड लाख प्रवाशांची सोय होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे वाहतूक व्यवस्थेला बळ मिळेल. तोपर्यंत प्रवाशांना बी एस टी बसेस आणि मेट मेट्रो लाईन एक वरच अवलंबून राहावे लागणार आहे. मुंबईकरांच्या संयमाची कसोटी लागत असताना दोन हजार सव्वीस मध्ये मोनोरेल पुन्हा यशस्वी होईल का, हा प्रश्न कायम आहेच. मोनोरेलच्या बंद होण्याची कारणे आणि माहिती विचारण्यासाठी प्राधिकरणाचे प्रमुख यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी माहिती देण्यास स्पष्ट नकार दिला आहे.
आपण या ठिकाणी चेंबूरची मोनोरेल सेवा बंद करण्यात आलेली आहे ही माहिती मिळाल्यानंतर या ठिकाणचा ग्राउंड रिपोर्टिंग करण्यासाठी आपण पोहोचलेलो आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकतो चेंबूरची मोनोरेलच्या एंट्रन्स गेटवर या ठिकाणी हा एक बोर्ड लावलेला आहे. पुढील सूचना मिळेपर्यंत मुंबई मोनोरेल सेवा बंद ठेवण्यात आल्या आहेत. गैरसोयीबद्दल अत्यंत खेद आहे. तिन्ही भाषांमध्ये लिहिलेलं आहे, जेणेकरून सर्व जे भाषा आहेत, तिन्ही भाषा आहेत ज्या प्रमुख मानल्या जातात महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये, तर त्या प्रमुख भाषांमध्ये या ठिकाणी सूचना दिलेली आहे. मुंबईची मोनोरेल तुर्तास बंद केलेली आहे आणि गैरसोयीबद्दल आम्ही क्षमस्व आहोत. मात्र आपण या ठिकाणी चेंबूर मोनोरेल या ठिकाणी पोहोचल्यानंतर जे मोनोरेलचे प्रमुख आहेत प्राधिकरणाचे, त्यांच्याशी मदान सर यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी आमच्यासोबत संवाद साधण्यासाठी नकार केलेला आहे आणि तुर्तास या ठिकाणी मुंबई मोनोरेल सेवा कधी सुरू होईल हा प्रश्न गुलदस्त्यात आहे. मी Vinod Kamble, video journalist Kishor Gaikwad sir, news Marathi twenty four by seven, Mumbai. काय प्रवाशांचा खोळंबा होणार आहे मोनोरेलला, प्रवाशांचा काय वाटतंय?
नाही, प्रवाशांचा कोळंबा होणारच आहे. लोकसेवेसाठी हे मोनोरेल चालू केलं आहे. जर असं बंद असेल तर लोकांचा काय आहे, आम्हाला त्रास होतो ना. आणि हे पॅम्पलेट आत्ता लावलं आहे, या अगोदर दोन दिवस पॅम्पलेटच नव्हता. लोकांना हे गैरसोय होतं आहे. मग पब्लिकचा काय बुरदंड कोण उचलणार?
जवळजवळ सहा वेळा वर्षभरात ही मोनोरेल सेवा बंद पडली.
मोनोरेलमध्ये प्रवास करणारे प्रवासी घाबरलेल्या अवस्थेत प्रवास करत होते, प्रवाशांची संख्या कमी झाली. मग ही जी बांधलेली मोनोरेल आहे याचा प्रशासनाने जी वेस्टेज ऑफ मनी, जे मुंबईकरांचे पैसे आहेत ते वाया गेले असं वाटतं का?
वाटते ना. अहो, आमच्या टॅक्स पेअरने आम्हाला पैसे गेलेले आहेत लोकांच्या सेवेसाठी. आज हालत काय, गाड्या नाही आहे, लोकांना सगळ्यांच्याकडे पैसे नाही की ओला उबरला जायला. जरी पब्लिक ट्रान्सपोर्टेशन आहे तर व्यवस्थित सुरळीत पाहिजे ना.
कसं असतं की आता जर तुम्ही पहिला मला सांग म्हणजे पहिला जर नोटीस वगैरे सांगितली असती, पहिला जर काय आलं असतं, फोनवरती आलं असतं न्यूजमध्ये की उद्याच्या दिवशी म्हणजे मोनो वगैरे बंद आहे, तर मग काहीतरी प्लॅन केला असता. मुंबईकर म्हणजे जे पण रोज कॉलेजला जातात, जॉबवर जातात, त्या लोकांचा कसं रोजचं असतं, तर त्या लोकांनी रोज म्हणजे त्यांचं ठरलेलं असतं की आता मला जायचं आहे जॉबवर, तर मला मोनोने जायचं आहे, बसने जायचं आहे. तर आता अचानक जर कळालं असेल की मोनो बंद आहे, तर प्रॉब्लेम तर होतोच सर्वांना.
स्वतःच्या मनाचा कारभार झालेला आहे. इथे ॲज अ जनता म्हणून कुठल्या गोष्टी घडलेल्या नाही आहेत. ते तोच विषय तसा आहे की ह्यांच्या मनाने कारभार चाललेला आहे आणि यांना काही जमत नाही आहे. मी तर सरळ सांगतो, हे बंद करून टाका सरळ.
लोक जो पुढे जाण्याचा रस्ता आहे वाशी मार्गाच्या किंवा माहुलकडे जाणारा त्या मार्गाने जात होते, परंतु सुलभ आणि कमी दरामध्ये शुल्कामध्ये मोनोने प्रवास करायचे. आता त्यांना आणि तुम्हाला सुद्धा त्रास सहन करावा लागणार आहे, काय सांगाल?
हां, बरोबर आहे. आता हा त्रास तर सहन करावा लागणार आहे, पण आता लवकर लवकर जर चालू झाली तर ठीक आहे. पण आता याचा अजून वेळ जर होत राहणार तर फारच त्रास आहे, कारण यामध्ये ते बाकीचे प्रायव्हेट गाड्यांचं चांगलंच फावणार आहे आणि त्यांना फार येणाऱ्या जाणाऱ्यांना फार नुकसान सहन करावं लागेल त्याच्या. ठीक आहे.
मला पण मोनोनी जायचं होतं, पण आता जायला भेटत नाही मला. तर बस पण लेट असते आणि मोनोमध्ये कसं कम्फर्टेबल फील होतं. तर मोनो आज अचानक बंद झाली आहे, तर मला असं म्हणजे वेगळंच वाटलं. म्हणजे मी जायचा प्लॅन केला होता, पण ते कॅन्सल झालं. तर मला आता थांबावं लागेल तिथं खाली, बससाठी वेट करावं लागेल.
इथं गो आपण उभे आहोत चेंबूर मोनोरेल स्थानक, जिथून मुंबईतली नव्हे तर महाराष्ट्रातली सर्वात पहिली मुंबईची मोनोरेल नावाने जी मोनोरेल सुरुवात झाली, मात्र काही वर्षांतच ही मोनोरेल बंद झालेली आहे आणि एक दोन दिवसासाठी नव्हे तर जोपर्यंत मोनोरेलची पूर्ववत सेवा सुरू होत नाही तोपर्यंत ही मोनोरेल सध्या बंद राहणार आहे, असं एक या ठिकाणी पत्रक लावलेलं आहे. आपण उभे आहोत चेंबूरच्या मोनोरेल या ठिकाणी. मोनोरेलने प्रवास करणाऱ्या मुंबईकरांशी किंवा मुंबईकरांशी आपण संवाद साधणार आहोत. ही मोनोरेल बंद केलेली आहे, काय वाटते?
साहजिकच आहे, मोनोरेल ही बंदच होणार आहे, कारण ह्याच्यामध्ये प्रॉफिट वगैरे काही भेटत नाही आहे. चाराण्याची कोंबडी आणि बाराण्याचा मसाला झालेला आहे. कारण सरकार, ज्या सरकारने ही मोनोरेल आणली ही फ्लॉप आहे, मोनोरेल फ्लॉप आहे. तुम्ही मेट्रो काढली असते आणि दुसऱ्या काय गोष्टी काढल्या, त्या गोष्टी बऱ्या पडल्या असत्या, कारण इथे कोण प्रवासच करत नाही. कधी कधी असं होतं की दोन्ही ट्रेन समोर नाही येतात, म्हणजे ही ही कुठली गोष्ट आहे? म्हणजे जेवढे पण कर्मचारी बोला, अधिकारी बोला, ह्यांना अजून समजलेलं नाही आहे की कशा पद्धतीने लोकांना सुविधा दिल्या पाहिजेत. कधी वरती बंद पडते, जर एखादी वरती बंद पडली, आग लागली तर तुम्ही वाचवणार कसं? इकडे तर माणूस मरणारच आहे. त्या मनुष्यबळाचा जो गुन्हा दाखल कोणावर होणार? सरकारी अधिकाऱ्यावर, मुख्यमंत्र्यावरती या कोणावरती होणार? इथे तुम्ही कोणाला पकडूच शकत नाही. तर हा प्रोजेक्ट ना माझ्या तरी हिशोबाने बंद करा आणि ते कशाला कशालाच नाही काय, कारण यांचं सिक्युरिटीचे पैसे जातात आहेत, हाऊसकीपिंगचे पैसे जातात आहे, तुमचं मेंटेनन्स जो त्याचे पैसे जातात आहे आणि लोकांना याचं काय.